घोषित केला जातोय क्वार्टर फायनल साठी एकूण सात गाड्या होत्या त्या दोन बैलगाडी मालकानी गाड्या झुकल्या नाहीत त्यामुळे त्या दोन गाड्यांना बक्षीस दिलं जाणार नाही आजच्या या मैदानामधील क्वार्टर फायनलचा पाच नंबरचा मान पटकावला तास क्रमांक चार वर धावली गाडी डोंगरच्या हरीच चांगलं भवन सर यमगर मासुणे प्रकाश सुळे झरे यसरा दीपक कोळेकर यांचा गरुडा चेंडू आणि बाजी आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे पाच नंबरचे मानकर ठरले क्वार्टर फायनलचा चार नंबरचा मान भटकवला तास क्रमांक एक वर धरून गाडी निवास विला घरचा साठ थैमान आणि सुंदर ते आजच्या मैदानातील क्वार्टर फायनल चे चार नंबर चे मानकर ठरले क्वार्टर फायनलचा तीन नंबरचा मान भटकवला तास क्रमांक सात वर गाडी मोरेश्वर वसन कुमारी सौम्या संदीप मोड़ा वर्गी पुणेकरांचा कॉकटेल सुंदर आणि भोळा शंकर ते आजच्या मैदानातील क्वार्टर फायनल ती चे तीन नंबर मानकर ठरले क्वार्टर फाइनल ऐसी दो नंबर मान पटकवला ताज क्रमांक दो गाड़ी पी एम गोल्ड कुमारी प्रगति प्रशांत मेटकर पारेकरवाड़ी डस्टर राहुलिया या गाडीचा ऐसी अच्छा मैदान क्वार्टर फायनलचा ऐसी नंबरचा मान ऐसी आणि पटकवला आचा मैदान पडलकर केसरी मताना क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान भटकवला तास क्रमांक पाच व धलुगडी स्वर्ग विरकरवाडीकरांचा विरकर गरुडा आणि दत्ता शिंदे पाटकरांचा पतंग ते आजच्या या मतातील क्वार्टर फायनल चे एक नंबरचे मान काढले क्वार्टर फायनलच्या विजेता बिलगाडी मालकांच्या चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आणि फायनलचा निकाल घोषित केला जातोय माननीय आमदार गोपीचंद पळकर साहेब यांच्या वाढ दिवसानिमित्त आयोजित केलं बौली आणि दिव्य जंगी मैदान आणि या मैदानामध्ये फायनल साठी एकूण सात गाड्या त्यामध्ये सा त्या तीन गाड्या बाद झाल्या त्या तीन गाड्यांचं बक्षीस एकत्र केलं जाईल आणि ढाडी साडी चिठ्ठ्या टाकल्या जातील त्यातली पहिली गाड्या तास क्रमांक एक व गाडी गणेश सुनील जावळे कडगुणकरांची गाडी आजच्या या मैदानामध्ये

तासा सोडी त्यामुळे तीन गाड्यांना उत्तेजनाचा बक्षी दिला जाणार आहे त्यातील पहिली गाड्या तास क्रमांक एक वधावली गाडी राजवधान पडळकर पडळकर सुंदर अशी गाडी पळाली सचिन विक्रम डांगडे बाहू माने घरिके यांचा चिक्याने रायफल आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी आजच्या या मैदानामध्ये दुसरी गाडी उत्तेजनाचा बक्षाची मानकर ठरले तास क्रमांक तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाहेब नाईल शेट धुमाल ही या गाडीला उत्तेजनता बक्षी देऊन गाडीचा सन्मान केला जाणार गाडी पडारी नासाहेब साहेब रसन मोहिशे धुमाल सुजगाव अनुप शेठ सावंत पळस केलेल्या नावावरती नशिबाज मावलं सागर शेठ खांदवे झिरो तो लोबगाव पुणे डॉक्टर प्रसाद दत्ता पवार अनोडे आणि राहुल पवार अनोडेकरांच्या भवानी आणि त्याच्यासोबत पळाला माधव मोठीकरांचा शिकरा शिकरा आणि भवानी आजच्या मैदानातील उत्तेजना क्रमांकाची मानकरी आजच्या बक्षी दोन ठरली गाडीचा सन्मान केला जाणार आहे सुंदर अशी गाडी पळाली नव खड्यात प्रसन्न मयूर सरस पंधरे सुट्टीमेकर मेकर उदयदाजी कदम या नावाची नशी बजमावलं सागर शेठ कटरे कटरेवाडी घाणकरांचा या ठिकाणी दुर्गा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला नितीन विसे मोहन सिंदर यांच्या यांची विक्री आणि या संदीप का हरपाळी फुरसुंग यांची नवीन खरेदी साई साई आणि दुर्गा आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी आजच्या या मैदानामध्ये चार रंबल हो चा मान भटकवला चौथा क्रमांक प्राप्त केला तर आज क्रमांक सात वर धावली गाडी कीर्ती किशोर तोडकर पुसेगाव या गाडीचा चौथा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली सेवा गिरवा कीर्ती सुनील तोडकर पुसेगावकरांचा घरचा साज पळाला मोर्या आणि शंकर या गाडीचा चौथा क्रमांक आला आजच्या मैदानामध्ये नंबर चे मानकरी तास क्रमांक दो दो गणेश सुनील जावळे कडगो या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली गणेश सुनील जावळे कटगुण झरेकरांच्या नावावरती नशेबाज मावला रफिक इनामदार येळगावकरांचा बागर आणि त्याच्या बरोबर पळाला साळ सिरंबेकरांचा कृष्णा कृष्णा आणि बागर आजच्या मैदानातील तीन नंबरचे चे मानकरी पटाळकर केसरी मैदानामधील दोन नंबरचा मान भटकवला तास क्रमांक तीन झालेली आणि ढोंगरच्या आधीचा जार चांगला परवान साक्षी बवन साडी आमदार माथून आहे प्रकाश शेळोळे झरे या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली ढोंगलचारीचा चांगला प्राय पेलवान साक्षी भबनशहरी आमदार मासोळे प्रकाश शेळोळे झरे यांच्या नावरती नसेबाज मावला कलासाशी भरत दादा भोईर पडगा पनवे पप्पू शेळोळे सुरेश वांगेकरांचा महबूब आणि त्याच्या सोबत पळाला मौलालाला सय्यद किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा राजा आणि महबूब आजच्या मजातील दोन नंबरचे मानकरी आणि आज संपन्न झालेला शिस्तबद्ध मतमना माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या वार दिलं पडळकर केसरी झरेकरांच्या वधनातला एक नंबरचा वार वर्तवला तास क्रमांक सहा वडलेली गाडी श्री सीताराम प्रसन सौ उर्मिलाताई ताई माणिक साहेब गायकवाड मथुरा फार्मा चिंचवडे या गाडीचा प्रथम आला सुंदर अशी गाडी पळाली सीताराम प्रसन सौ उर्मिलाताई माणिक साहेब गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे बाबूशेब आंबेडकर वडकी आणि अर्जुन पळाला आणि त्यांच्या सोबत पळाला स्वप्नील राजे रिपक्शन साखरे मुरुम मुरुमकरांचा मुरु, मुरु सुंदर सुंदर आणि अर्जुन हाच्या मैदातील एक नंबरचे मानकरी विजयदास रोबेलगा मालकांचा चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद हलगीवाली